नमस्कार मंडळी, पन्नास वर्षानंतर अक्षयतृतीयेला बनेल लक्ष्मीनारायण राजयोग. वैदिक ज्योतिष पंचांगानुसार पन्नास वर्षानंतर अक्षयतृतीयेला खूपच शुभ आणि दुर्लभकारी लक्ष्मीनारायण राजयोगाची निर्मिती होणार आहे, ज्याचा प्रभाव राशीचक्रातील बाराही राशींवर पाहायला मिळेल. परंतु मित्रांनो, लक्ष्मीनारायण राजयोगाच्या निर्मितीने काही राशींना या काळात लक्ष्मी माता आणि प्रभू नारायणाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे, ज्यामुळे त्या काही राशींसाठी हा काळ वरदानासारखा ठरणार आहे. या राशींच्या जीवनातील अंधार संपणार आहे आणि त्यांचे नशीब हे सूर्यासारखे चमकणार आहे. पन्नास वर्षानंतर अक्षयतृतीयेला बनलेल्या दुर्लभ संयोगाने माता लक्ष्मीची विशेष कृपा या राशींवर राहणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, वर्षभरात अशा काही तिथी येतात ज्या खूपच शुभ आणि खास मुहूर्तामध्ये येतात. त्याच्यातीलच एक तिथी म्हणजे अक्षयतृतीया मानली जाते. म्हणजेच अक्षयतृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक समजला जातो. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीया तिथीला अक्षयतृतीया म्हटलं जातं. मान्यतानुसार या दिवशी काही वस्तूंची खरेदी केली जाते, जसं की सोनं, चांदी, गाडी, घर, प्रॉपर्टी इत्यादी. तसेच या दिवशी दान करणं सुद्धा खूपच शुभ मानलं जातं. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये सुखसमृद्धीमध्ये वाढ होते असं देखील सांगितलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर महाराजांची पूजा आराधना केली जाते. तसेच या दिवशी तुम्ही राशीनुसार काही उपाय केले तर धनामध्ये वाढ होते असं देखील सांगितलं जातं. त्याचबरोबर धनाशी संबंधित समस्या देखील समाप्त होतात. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये अक्षयतृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला साजरी केली जाणार आहे. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीया तिथीचा आरंभ एकोणतीस एप्रिल संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी होईल. तसेच तृतीया तिथी समाप्त तीस एप्रिल दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी होईल. अक्षय तृतीयासाठी शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत राहील. या वेळेत पूजा करणं उत्तम आणि फलदायी राहील. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर यावेळी पन्नास वर्षानंतर डबल राजयोगांचा अद्भुत संयोग बनत आहे. त्यातच मीन राशीत शुक्र आणि बुधाच्या युतीने लक्ष्मीनारायण राजयोग बनत आहे, तर दुसरीकडे वृषभ राशीत चंद्रमा आणि गुरुच्या युतीने गजकेसरी राजयोग बनत आहे.
लक्ष्मी कृपा आणि डबल राजयोगाचा शुभ संयोगात काही राशी खूपच प्रगती करतील. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय लक्ष्मीनारायण. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूपच खास ठरू शकतो. ग्रहांच्या स्थितीनुसार या राशीच्या लोकांवर माता लक्ष्मी आणि कुबेर महाराजांची विशेष कृपा राहणार आहे. त्यामुळे या राशींना प्रत्येक क्षेत्रात अपार सफलता मिळू शकते. हा दिवस तुमच्यासाठी गोल्डन टाइम सारखा ठरणार आहे. या काळात तुमच्या नशिबाची दारं उघडू शकतात. त्याचबरोबर जीवनात ज्या समस्या, ज्या अडचणी येत होत्या त्या आता संपू शकतात. तुमच्या कामाचे कौतुक देखील केले जाईल. त्याचबरोबर उच्च अधिकारी तुमच्यावर विश्वास ठेवून एखादी मोठी जबाबदारी तुम्हाला देऊ शकतात, ज्यामुळे तुमची इमेज यावेळी मजबूत होऊ शकते. त्याचबरोबर नोकरी बदलायची असल्यास या काळात प्रबळ योग बनत आहेत. तसेच जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी खूपच लाभकारी राहणार आहे. त्यामुळे तुम्ही तसा विचार नक्कीच करू शकता. वाहन आणि प्रॉपर्टी खरेदीसाठी बेहतरीन योग बनत आहेत. हा काळ तुमच्यासाठी खुशखबर घेऊन आलेला आहे. तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते. जर तुम्ही नवीन व्यापार सुरू करण्याचा प्लॅन बनवताय तर तर हा काळ एकदम योग्य काळ आहे. त्यामुळे तुम्हाला मिळेल मोठा फायदा. एकंदरीतच काय, हा अक्षय तृतीयेचा दिवस वृषभ राशींसाठी घेऊन आलेला आहे आनंदच आनंद. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. कर्क राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा अक्षय तृतीयेचा दिवस खूपच शुभ, लाभकारी आणि विशेष सकारात्मक राहणार आहे, जो तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवून आणणारा दिवस ठरणार आहे. तसेच हा दिवस तुमच्या जीवनात भरपूर आनंद घेऊन येणार आहे. या काळात तुम्ही जे काम कराल त्यात तुम्हाला सफलता प्राप्त होणार आहे. खास करून जी लोक नवीन नोकरी, नवीन व्यापार किंवा गुंतवणुकीचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ मालामाल बनण्याची संधी आहे. रिअल इस्टेट, सोना चांदी किंवा जमिनीशी संबंधित कामात गुंतवणूक करणं तुम्हाला फायद्याचं ठरू शकतं. सोबतच तुमच्या हाती एखादं अडकलेलं धन देखील लागू शकतं, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती आणखीनच मजबूत होण्यास मदत होईल. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्ही चांदीचे दागिने खरेदी केले तर ते तुमच्यासाठी खूपच शुभ राहणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहणार आहे. त्यानंतर वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीवाल्यांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस नवीन ऊर्जा घेऊन येणारा ठरणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने जे धन खूप दिवसांपासून अडकले होते ते अचानक तुम्हाला या काळामध्ये मिळण्यास मदत होईल.
तसेच एखादे नवीन उत्पन्नाचे मार्ग निर्माण होऊ शकते, ज्यामुळे तुमच्याकडे पैसा येण्यास मदत होईल. तसेच या दिवशी तुम्ही लक्झरी वस्तू खरेदी करू शकता. या काळात तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळी देखील भेट देऊ शकता, कारण या काळात तुमचं मन धार्मिक क्षेत्राकडे अधिक राहील. तसेच तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. त्याचबरोबर विद्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल राहणार आहे, त्यामुळे तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहणार आहे. त्यानंतर आहे ती म्हणजे कुंभरास. कुंभ राशीसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूपच यशाचा राहणार आहे. या दिवशी तुम्हाला जुने अडकलेले पैसे मिळू शकतात, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. त्याचबरोबर बिझनेस करणाऱ्यांना या काळात त्यांच्या बिझनेसमध्ये वृद्धी होण्याचे योग देखील बनत आहेत, म्हणजे धनवर्षा होण्याचे योग आहेत. या दिवशी करिअरशी संबंधित एखादी मोठी बातमी देखील तुम्हाला मिळू शकते. तसेच नवीन ऑफर, प्रमोशन किंवा मनासारखे पोस्टिंग तुम्हाला मिळू शकते. घरातील वातावरण शांतीपूर्ण राहील आणि नातेसंबंध मजबूत होतील. तसेच या काळात तुम्ही कुटुंबासोबत सहलीला जाण्याचा बेत देखील आखू शकता. या काळात तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य प्राप्त होणार आहे. तसेच मित्रपरिवाराची देखील साथ तुम्हाला या काळामध्ये लाभणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्ही परदेश प्रवास देखील करू शकता. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना अक्षय तृतीयेच्या दिवशी मिळणार आहे लाभच लाभ आणि त्यांना मिळणार आहे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.